नाशिकच्या दिंडोरी वणी रस्त्यावर रात्री 12 वाजेच्या सुमारास झालेल्या अपघाताबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. इथं झालेल्या अल्टो आणि दुचाकीच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झालाय. सुरुवातीला दुचाकी आणि अल्टो कारची धडक झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान या प्रकरणात अपघाताचं नेमकं कारण समोर आलंय. रात्री साधारण 11च्या सुमारास अल्टो कारचं पुढील उजव्या बाजूचं टायर फुटलं होतं. त्यानंतर कारचं एक्सेलेटर ब्रेकच्या खाली गेले. त्यामुळे गाडीचा ब्रेक लागला नसावा आणि गाडी नियंत्रणाबाहेर गेली. त्यातून हा अपघात झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. गाडीचा ब्रेक न लागल्यानं कार थेट शेजारच्या नाल्यात पलटली. गाडी सेंटर लॉक झाली होती. त्यामुळे प्रवाशांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं त्यांचा गुदमरून मृत्यू झाला. ही कार जवळपास 15 ते 20 मिनिटं नाल्यात होती. या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. नेमकं काय घडलं? मिळालेल्या माहितीनुसार अल्टो कारचे पुढील उजव्या बाजूचं टायर फुटल्यानं हा अपघात झाला. ही कार तब्बल 15 वर्ष जुनी असल्याची माहिती आहे. टायर फुटल्यानंतर कारचं एक्सेलेटर ब्रेकच्या खाली गेलं असावं. गाडी नाल्यातून बाहेर काढल्यानंतर एक्स्लेटर ब्रेकच्या खाली गेल्याचं दिसत आहे. त्यामुळे गाडीचा ब्रेक लागला नसावा आणि गाडी नियंत्रणाबाहेर गेली असा त्यांचा संशय आहे. जवळपास 15 ते 20 मिनिटं कार नाल्यात होती. गाडी सेंटर लॉक झाली होती. प्रवाशांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं त्यांचा मृत्यू झाला. प्रथमदर्शनींच्या म्हणण्यानुसार नाल्यात गाडी पडली तेव्हा चारही टायर वरती होते. गाडीची काच फोडून प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवर अल्टो गाडी क्रमांक MH 04 DY 6642 व एका मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूच्या पाणी असलेल्या नाल्यांमध्ये पलटी झाली आणि 7 जणांचा मृत्यू झाला.